नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विडोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सध्या आपण मातृवंदना योजनेचं देखील काम करत आहोत. ज्या पद्धतीने आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर काम करतो ऑनलाईन एकदम उत्तमरित्या, त्याच पद्धतीने मातृवंदना या योजनेचे देखील आपण काम करत आहोत. आणि या योजनेसाठी आपल्या सगळ्यांना निकष माहिती आहेत. मी आधी पोर्टलवर फॉर्म कसा भरावा तो व्हिडिओ केलेला होता, परंतु ही जी ॲप्लिकेशन आहे ही ॲप्लिकेशन आहे ज्या पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप आहे त्याच पद्धतीने ही देखील एक ॲप आहे मातृवंदना योजनेचं. एक पोर्टल आहे आणि एक ॲप आहे. तर आपलं आपण पोषण ट्रॅकर फक्त ॲपमध्ये काम करतो, पण परंतु मातृवंदना आपण दोघंही याच्याने भरू शकतो. गेल्या चार दिवसापासून पोषण मातृवंदना योजनेच्या पोर्टलवर असो का ॲपवर असो, तर आपल्याला फॉर्म भरायची अडचण होती. तर त्याचं कारण असं होतं की ज्या पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला अपडेट येतात त्याच पद्धतीने ह्या ॲपला देखील अपडेट येतात, परंतु हे अपडेट आपण प्ले स्टोअरमध्ये अपडेट नाही करू शकत, एवढाच बदल आहे. तर अगदी सर्वप्रथम तुमच्या याच्यामध्ये ॲप असेल तर ॲपला फक्त तुम्हाला हे ओपन करायचं आहे. बघा इथे हे व्हर्जन आहे, लक्षात ठेवा, ही ॲप्लिकेशन आहे. हे बघा ॲप व्हर्जन तर एक पॉईंट ब्याण्णव हे चालूचं जे म्हणता येईल तर ते व्हर्जन आहे. तर तुम्ही ज्यावेळेस ॲप सुरू करता, ज्यावेळेस तुम्ही ॲप सुरू करता आणि ॲप सुरू केल्यानंतर जर तुमचं हे व्हर्जन असेल तरच तुमचा फॉर्म हा भरला जाईल. सगळ्यांना अगदी क्लिअर सांगते, जर नसेल तर मग काय करायचं ते देखील सांगते. तर बघा आपल्याला आपण ओपन करतो, इथे आपल्याला आपल्याला सुरुवातीला ए एन जी कॅपिटल टाकायचं आहे, त्याच्यानंतर अकरा अंकी कोड टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पासवर्ड इथं टाकायचा आहे. पासवर्ड तुम्ही जर वाटलं तुम्ही तर फॉरगॉट करून तुम्ही नवीन देखील पासवर्ड तयार करू शकता. युजर I D जो असतो तो आपला फिक्स असतो, तो फिक्स आहे, त्याच्यात कुठलाही बदल नाही. परंतु जो इथला एंटर पासवर्ड आहे तर तो पासवर्ड तुम्ही इथं जाऊन बदल करू शकता. सेम अगदी पोषण ट्रॅकर आपला जसा आपल्याला एम पी एन बदल करता येतो त्याच पद्धतीने तुम्ही इथं देखील बदल करू शकता. आठ अंकी तो असायला पाहिजे, त्याच्यामध्ये अल्फाबेट यायला पाहिजे. तुम्ही अल्फाबेट एक टाका, त्याच्यामध्ये न्यूमरिकल टाका किंवा तुम्ही अक्षरं जरी टाकले तरी चालणार, परंतु आठ अंकी हा पासवर्ड असणं अनिवार्य. तुमचा जर आधीचा तुम्ही विसरून गेला तर इथं फॉरगॉट पासवर्ड करून तुम्ही नवीन पासवर्ड तयार करू शकता आणि तो मात्र लिहून ठेवायचा. एवढं आपल्याला करायचं, याच्यात टेन्शन घ्यायचं नाही. तर आता ज्यांचं हे व्हर्जन नसेल, हे बघा एक पॉईंट ब्याण्णव, हे जर ह्या मातृवंदना पोर्टलचं व्हर्जन नसेल तर मात्र तुम्हाला काय करायचं आहे, तर आपल्याला मातृवंदना, तर मग आपल्याला काय करायचं, तर मग आपल्याला त्याच्यासाठी काय करायचं आहे, तर आपल्याला ही जी वेबसाईट आहे बघा, प्रधानमंत्री मातृवंदना योजना, तर ह्या ही जी योजना आहे ह्या ही जी वेबसाईट आहे तर या वेबसाईटवर आपल्याला जायचं आहे. बघा, सध्या ती वेबसाईटवर देखील अडचण येत आहे. ती अडचण चौदा नोव्हेंबरपर्यंत येणार. कदाचित जर तुम्ही आता करत असाल तर तुम्हाला ते जे पेज आहे डाउनलोड करायचं ते शो देखील होणार नाही. तर ते सात नोव्हेंबर तर चौदा नोव्हेंबर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, तर तो सप्ताह असतो, त्या पद्धतीने ते पेज ओपन होत आहे. त्याच्यामुळे कदाचित तुम्ही या वेबसाईटवर जाणार तर ती ओपन पण होणार नाही. मात्र चौदा तारखेनंतर नक्कीच ते ओपन होऊ शकतं. परंतु हा व्हिडिओ मी आज एवढ्याचसाठी केला की तुम्हाला खूप साऱ्या ताईंना अडचण होती की आधार ज्यांचं व्हेरिफिकेशन नाही किंवा ज्यांचं फेस कॅप्चर नाही, तर फेस कॅप्चर हे ॲपमधून होऊ शकतं आणि आपले जे मातृवंदनाचे फॉर्म आहेत ते भरले जाऊ शकतात. खूप साऱ्या ताईंना ही अडचण होती, म्हणून फक्त मी आजचा व्हिडिओ तुम्ही फक्त माहितीसाठी म्हणून बघा, कारण की ॲपमध्ये सुधारणा सुरू होती, तीन दिवसापासून ती सुधारणा झालेली आहे आणि आता मात्र आपल्याला एक पॉईंट ब्याण्णव हे जर व्हर्जनचं तुमचं अपडेट आलेलं असेल तर टेन्शन घ्यायचं नाही, परंतु नसेल तर मग आपल्याला ह्या लिंकवर जायचं आहे. ह्या लिंकवर गेल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीचं पेज ओपन होतं. मी हेच म्हणते की हे पेज ओपन करताना आपल्याला चौदा तारखेपर्यंत अडचण येऊ शकते. जर ओपन होऊन गेलं तर तुम्ही इथं दिलेलं आहे P M V V Y app, तर याच्यामध्ये तुम्हाला क्लिक करून ही डाउनलोड करायची. पण त्याआधी जी आपली ॲप आहे आपल्या याच्यामध्ये प्रधानमंत्री मातृवंदनाची जी ॲप आहे तर ती ॲपला आधी तुम्हाला अनइन्स्टॉल करायची, म्हणजे तिला डिलीट करायची आहे, तिला अनइन्स्टॉल करायची, दुसरं काहीच नाही, अनइन्स्टॉल करायची. म्हणजे तुमचं जे चालूचं जे व्हर्जन आहे एक पॉईंट ब्याण्णव हे डाउनलोड होईल. जर तुम्ही ती पण सुरू ठेवली आणि परत डाउनलोड करण्याचा प्रयत्न केला तर ती डाउनलोड होणार नाही. आणि एक महत्त्वाची गोष्ट, ही प्ले स्टोअरवरनं अपडेट होत नाही. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवर अपडेट होतो, मात्र ही मातृवंदना योजनेची जी ॲप्लिकेशन आहे ती प्ले स्टोअरवर अपडेट होत नाही. तर तिला आपल्याला इथं लिंकवरच जाऊन तुम्हाला तिला डाउनलोड करावी लागते आणि डाउनलोड करून मग ती अपडेट झालेलीच आपल्या समोर येते. पण त्याआधी आपल्याला जी आपल्या मोबाईलमध्ये लिंक आहे तिच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तीन ऑप्शन येतात, तीन ऑप्शन आले की तिथं आपल्याला अनइन्स्टॉल, वाटल्यास मी तुम्हाला पुढे दाखवते कशा पद्धतीने करायचं. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला इथं P M V Y app याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा मी तुम्हाला दाखवलंच, तर इथं तुम्हाला क्लिक करायचं आणि इथं क्लिक करून ती ॲप डाउनलोड होणार. पण ती डाउनलोड होण्यासाठी तुमच्या मोबाईलमधील जी आधीची ॲप आहे ती तुम्हाला डिलीट करावी लागणार. तर आता ती डिलीट कशी करणार हे पण तुम्ही डिलीट कशी करणार तर हे देखील तुम्ही बघून घ्या. तर बघा ही ती ॲप आहे, तर त्या ॲपवर तुम्हाला काय करायचंय असं त्या ॲपला दाबून धरायची. बघा तुम्ही असं बघितलं, बघा ॲपला दाबून धरल्यानंतर तुमच्यासमोर असे पर्याय येतात. बघा एक अनइन्स्टॉलचं येतं, ॲड टू होमचं येतं, त्याच्यानंतर सिलेक्टचं येतं. तर आपल्याला याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर तुम्ही अनइन्स्टॉलवर क्लिक केलं म्हणजे तुमच्या मोबाईलमधील ती ॲप निघून जाते आणि ती निघून गेल्यानंतर मग तुम्हाला लिंकवर पोर्टलवर जाऊन मी दाखवल्या पद्धतीने पी एम व्ही वाय याच्यावर क्लिक करायचं आहे, तिला डाउनलोड करायचं आहे. वर ऑप्शन आहे तर डाउनलोड, ओपनवर क्लिक केलं म्हणजे तुम्ही डायरेक्ट पेजवर येता. आता खूप साऱ्या ताईंना माहिती, काही वेगळं सांगण्याची गरज नाही. आता आपण याच्यामध्ये खूप खूप सारे माहिती आपल्याला मिळायला लागलेली, परंतु माझ्या काही ताईंचा प्रश्न येणार म्हणूनच मी हे दाखवून दिलं. तर अशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. आता मला ती माझी जी आहे ती ॲप जर तुम्ही पाहिले तर ती अपडेटेड आहे, त्याच्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला जी ॲप आहे तर ती ह्या पद्धतीने तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. जे डाउनलोड केल्यानंतर हे व्हर्जन तुमचं दिसेल आणि त्यावेळेस तुम्हाला मग इथे युजर I D टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर एंटर पासवर्ड करायचा आहे, लॉगिन करायचं आहे, सगळ्यांना माहिती आहे, सांगत नाही वेगळं. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही मातृवंदना योजनेचा फॉर्म भरू शकता. आणि खास याच्यामध्ये ॲपमध्ये एक फायदा असा आहे आपला की जर आपलं एफ आर एस झालेलं दाखवत नसेल, आता आपण एफ आर एस केलेलंच आहे पण दाखवत नसेल, किंवा तुमची न्यू माता असेल किंवा ती माता सहा महिन्याची पूर्ण होऊन गेलेली स्तनदा माता ती ॲपमधून निघून गेलेली, मग त्याचं एफ आर एस आपल्याकडे नसतं, तर मग ती मातेचं तुम्ही ॲपमधून आरामात करू शकता. तेवढंच मला तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.